गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा સિસ્ટમ કાઢી માહિતી હા પ્રયત્ન કરોડ વિચારો પણ એ आपण सट्ट्याच्या गाडीवाल्यांना भेट दिली नेमकी काय प्रतिक्रिया माझं जे कार्यालय आहे शॉपिंगच्या वरती पहिल्या मजल्यावरती त्याच्या खाली जिना चढत करत असतानाच तर रस्त्यावरच मागच्या ओपन जागेमध्ये जवळपास आठ ते दहा सट्ट्याच्या टपऱ्या आहेत तिथे कायम सत्ता लावण्याच्यासाठी गावातले नागरिक परिसरातले नागरिक येत असतात मला त्याच्यातली माहिती नव्हती मी आजच पहिल्यांदा इथं जाऊन मग विचारपूस केली की बाबा हा काय प्रकार आहे तेव्हा मला समजला की आजूबाजूचे लोक किंवा ग्रामीण भागातली जनता त्या ठिकाणी सत्याचा आकरा लावण्यासाठी येतात हा एक अतिशय विचित्र प्रकार आहे ह्या धरणगाव शहरामध्ये अशा मोक्याच्या जागी रस्त्याला लागून सत्याच्या टपऱ्या काही काही टपऱ्यांवरती दारू विकली जाते असे अवैध व्यवसाय जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत आणि म्हणून नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत याला जबाबदार जे आहे ते प्रशासन आहे आमदार पालकमंत्री यांनी लक्ष घातलं पाहिजे या धरणगाव तालुक्यामधल्या नागरिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे जे नवीन पिढी जी, जी आहे तरुणांची ती व्यसनाधीन होते आहे ते सत्ता लावायला लागले दारू प्यायला लागले ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते आणि त्या पद्धतीनं त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे पालकमंत्र्यांच्या बाबतीत काय जबाबदारी असणार आहे पालकमंत्र्यांनीच पाहिलं पाहिजे याच्यामध्ये आपण या मतदारसंघाचे आमदार आहोत नशिबाने मंत्री झालो पालकमंत्री झालो तर आपल्या मतदारसंघामध्ये शांतता सुव्यवस्था आणि नागरिकांना चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल या पद्धतीचं मार्गदर्शन केलं पाहिजे सुविधा दिल्या पाहिजेत आणि जे अवैध व्यवसाय आहेत त्याला जास्त कसा निर्बंध आणता येईल त्याचा विचार केला पाहिजे कारण या अवैध व्यवसायामधूनच गुंडगिरी वाढत असते तरुणांची फिढी त्याच्यामध्ये व्यसनाधीन होते या बाबीचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे